7 वाजले, सिरियल तरी पाहू एखादी. रिमोट कुठे गेला याचा टीव्हीचा? यायला काय रे, रिमोटला काय झालं? ऑन व्हाय ना, काय झालं याला? शेल संपले काय याची? चालूच व्हाय ना.
पप्पा.
काय रे माऊली?
अहो, मी काय आणलं बरं खा.
काय आणलं?
अबा, या रिमोटचे शेल संपले होते तेव्हा. हे बघा, शेलच नाही याच्यामध्ये.
शेल नाही त्याच्यात?
नाही.
मी तेच म्हणतो, टीव्ही केव्हाचा मी चालू करून पाहू राहिलो, चालूच व्हाय ना बा.
तो जो जुना जुना होता ना, तो फेकून दिला.
काय शेल?
हा.
मग नवीन आणले का?
हे बघा.
अरे बाप रे, कुठून आणले माऊली तू हे सेल?
या नावाच्या घरून.
त्यांच्याकडे गेला होता का तू?
हा.
बरं झालं आणले सेल. चल, पेटी पॅक आहे, फोड आणि त्या रिमोटमध्ये टाक बरं पटक्यान.
पप्पा.
हा.
हे फोडून द्या बरं पुढचं, ते पुढचं फोडून द्या फक्त.
फोडता येत नाही तुला?
नाही येत ना.
या असं करायचं, फक्त इथून दाबायचं. हां.
दाबून काय?
या बा, असं दाबलं का?
अरे अरे अरे, असं म्हटलं.
फोडले का नाही?
इकडे फोडले.
फोडले ना? हां, बरोबर.
जरा हा शेल काढी तो, थांबा.
हां, व्यवस्थित टाक बरं का.
हा.
तुला व्यवस्थित टाकता येते ना? टाक लवकर.
हा शेल याच्यात टाकायचा ना?
हां, बरोबर टाक.
अरे.
<laughs> नीट टाक.
स्प्रिंग आहे ना, स्प्रिंग मध्ये असं लावून द्यायचं.
बरोबर, व्हेरी गुड.
अरे थांबा रे, काय रे?
बसला बघ.
चला, आपण टीव्ही ऑन करू, थांबा आता.
अरे झाला रे, व्हेरी गुड. हा माऊली, तू खरंच खूप हुशार आहे. धर, या रिमोटचं नाही झाकण लाव आता.
त्याच्यामध्ये शेल लावते ताबा म्हणूनच ते चालत नव्हतं.
हा ना, मी केव्हाच येड्यावानी निसते बटणं दाबितोय, का चालू आहे ना ते रिमोट?
बटन बटन इकडून ते तिकडे दाबायचे नाही, ते बिकडून जातं मग.
हा, मी फोडून टाकलं असतं बाबा चिडून, माहिती का ते. हा ना, बरं झालं वेळेत तू आला बाबा इथं.
फोडलं तर कुठंच भेटते नाही असे रिमोट.
हा ना, परत नाशिकला जायला लागलं असतं. ते आता चालू झालं पाय.
चला, मी तुम्हाला युट्यूब दाखवतो कोणतं आहे.
हा, युट्यूब लाव, युट्यूब लाव.
पप्पा, तुम्हाला सांगू का याच्यातलं काय काय आहे? अबा, याच्यानेच बंद होतं, याच्याने चालू होतं, याच्यामध्ये बोलायचं आहे युट्यूब.
हा.
काय रे?
हे युट्यूब आहे इथं.
हे काय आहे पप्पा?
ते ते अरे, ते झाकण पडलं पाय.
थांबा, मी दाबितो, मी दाबितो.
ते युट्यूब लाव ना पटकन.
युट्यूब.
हा, लाव, युट्यूब लाव.
अरे, काय आलं ते? ते आपाप लागत ते.
लागलं, आता चालू होईल पाय युट्यूब.
इचू.
काय पाहायचं यूट्यूबला?
शॉर्ट व्हिडिओ आपला.
शॉर्ट व्हिडिओ आपले. हे लाव रिमोटची गाडी लाव, आपली रिमोटची गाडी. हा व्हिडिओ लाव, हे बा, हा व्हिडिओ लाव. रिमोट, हा रिमोटची गाडी, हा व्हिडिओ लाव ना.
थांबा ना. पप्पा.
हा.
होत नव्हता तो. पप्पा, काय झालं रे?
हा हा लाव. हा, ओके. रिमोटची गाडी आपली.
चला, आधी आपण हे पाहून घेऊ.
जाहिरात आली, जाहिरात.
जाहिरात नाही, आधी टाईप.
ॲडव्हर्टाईज.
अरे टाईप नाही.
मग?
अरे टाईप.
असं आहे का? <laughs> मला नाही बोलता येत बाबा ते.
अरे टाईप.
हम्म.
बघा.
हा, लागलं. तेव्हा आला माऊली पळत पळत, पाय.
मामाकडे गेलो होतो.
<laughs> मम्मी कुठे आहे रे?
मम्मी.
हा.
त्यांच्या घरी गेली.
चल, मम्मीला घेऊन येऊ पटकन. चल चल पटकन.